युनायटेड फाउंडेशनच्या वतीने गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी सोनिया नगर, युनिक सिटी, हिरामोती टावर या ठिकाणी भक्तगणांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. प्रमुख पाहुणे पानवेस तालीम गणेशोत्सव मंडळाचे महादेव पवार यांच्या हस्ते श्री गणरायांचे पूजन व आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटपास आरंभ करण्यात आला. याप्रसंगी युनायटेड फाउंडेशनचे राजीव राजकडे, स्वप्नील कोटा, शिवराज म्हेत्रे, रोनक मर्दा, हर्षद सारडा, राहुल अडगटला, प्रफुल्ल वल्लाल, राहुल ढवळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी जुना विडी घरकुल परिसरासह आजूबाजूच्या परिसरातील सुमारे 5000हून अधिक भक्तगणांनी युनायटेड फाउंडेशन आयोजित महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. प्रसंगी महाप्रसाद वाटपाबद्दल भक्तगणांनी मनापासून समाधान व्यक्त करून युनायटेड फाउंडेशनच्या उपक्रमाचं कौतुक केले. युनायटेड फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात येतात. यंदा महाप्रसाद कार्यक्रमास उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी युनायटेड फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य, मित्रपरिवारांनी अधिक परिश्रम घेतले.